रोज रोज भाजीला डब्यासाठी काय बरं बनवायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. आता नेहमी नेहमी डाळ दुधी भोपळ्याची तीस तीस भाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीत, थोडी चटपटीत आणि एकदम मस्त चवीची आज आपण दुधी भोपळ्याची भाजी बघणार आहोत, जी अगदी लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. प्रत्येक दिवशी जी रेसिपी मी अपलोड करते तुम्हाला बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत राहील. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. दुधी भोपळ्याची चमचमीत भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण साधारणतः एक अर्धा किलो प्रमाणात कोवळा हिरव्या रंगाचा ताजा टवटवीत असा हा आपण दुधी भोपळा घेतलेला आहे. बाजारातून जेव्हाही तुम्ही दुधी भोपळा निवडता, खूप जसं मोठा नको, खूप जसं जाड नको, त्याच्या बिया निभार असतात आणि भाजी खातानाही तितकी चवीला चांगली लागत नाही, म्हणून शक्यतो असा हा कोवळा छोट्या आकाराचा आपल्याला दुधी भोपळा निवडून घ्यायचा आहे. दुधी भोपळा कोवळा असल्यामुळे भाजी चवीलाही अगदी छान लागते. आता सुरुवातीला नळाखाली धुवून घेतलेला आहे. आता याची हवी असेल तर तुम्ही सालं काढून घेऊ शकता. सालांसकट भाजी केली आणि याच्या फोडी करून घेतल्या तरी सुद्धा चालू शकेल. आता आवडीप्रमाणे लहान, मोठ्या, मध्यम आकाराच्या आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या. इथे आपण अगदी छोट्या छोट्या क्यूब्समध्ये याच्या फोडी करून घेतलेल्या आहे.
एक गोष्ट
नेहमी लक्षात ठेवायची, दुधी भोपळ्याची जेव्हाही तुम्ही भाजी करताय अगदी आयत्या वेळेस जेव्हा तुम्हाला फोडणीमध्ये घालायची तेव्हाच तुम्हाला भाजी शिरवून घ्यायची, नाहीतर याचा रंग काळा पडतो किंवा हलकासा याला कडवट चव येते, म्हणून अगदी आयत्या वेळेस आपण ही चिरून घेतलेली आहे. तर साधारणतः सालं काढून चारशे ग्राम आपल्याला इथे दुधी भोपळा मिळालेला आहे. तर त्यासाठी एक मूठभर किंवा पन्नास ग्राम प्रमाणात चणा डाळ आपण स्वच्छ धुवून एक तासाभरासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. सकाळी भाजी करायची असेल तर रात्री तुम्ही चणा डाळ पाण्यामध्ये भिजत घालू शकता. चणा डाळीऐवजी तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ तुम्हाला इथे वापरता येईल. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. तर रोजच्या सुक्या भाज्या असतील, रस्सा भाज्या असतील, डब्यासाठी भाज्या असतील, घरामध्ये लोखंडी कढई, तवा असेल किंवा असं हे भिड्याचं भांडं असेल, भिड्याची कढई असेल त्यामध्ये करायचं आहे.
शक्यतो
थोड्या प्रमाणात का होईना थोडं थोडं आपल्याला यापासून लोह मिळतं. खूप जास्त पौष्टिक आणि मस्त चवीची भाजीसुद्धा तयार होते, म्हणजे बरेचसे याचे फायदे आहेत. सुरुवातीला पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. अगदी पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलवून घेतलेलं आहे. शिवाय दोन हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. शक्यतो लसूण आपल्याला इथे ताजाच घालायचा आहे, म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. आता ही सगळी फोडणी अगदी मध्यम आचेवर काही सेकंद आपण छान खरपूस करून घेतलेली आहे. या स्टेजला यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनीस पण बारीक चिरून घातलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला दोन मिनिटं मध्यम आचेवर गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा आहे. भाज्यांसाठी कांदा खूप जास्त परतला जात नाही. भाज्यांसाठी कांदा जास्त परतला, जास्त रंगावर केला की भाजी हलकीशी कडवट लागते, म्हणून असा हा हलकासा गुलाबी झाला की परतणं आपल्याला बंद करायचा आहे. या स्टेजला यामध्ये एक मध्यम आकाराचा आपल्याला टोमॅटो रफली चिरून घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला साधारणतः एक दीड मिनटं मोठ्या आचेवरच हलकासा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
बघू शकता टोमॅटोला इथे हलकंसं पाणी सुटल्यासारखं दिसत असेल आणि बऱ्यापैकी हा नरम झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये अगदी पाव चमचा आपण हळद घातलेली आहे. एक चमचाभर साठवणीतलं तिखट घातलेलं आहे. आपण इथे आपला स्पेशल मालवणी मसाला वापरलेला आहे, ज्याने भाज्या नॉनव्हेज अगदी मस्त लागतं. सोबतच अगदी अर्धा चमचा आपण इथे गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाल्यामध्ये तीळ, खोबरं, गरम मसाले, वेगवेगळे मसाले असल्यामुळे भाज्यांना चव अगदी छान येते. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. सगळे मसाले आपण आपल्या कुकिंग तिकीट मराठीचेच वापरले, जे शंभर टक्के शुद्ध डंकावर कुटलेले आपले मसाले आहेत. तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे. थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. तेल सुटेपर्यंत हे सगळे मसाले छान आपण परतून घेतलेले आहे. भाजीचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि याला छान तेल सुटलेलं आहे. फोडणीमध्ये थोडंसं असे मसाले परतून घेतलं की भाजीला रंग आणि चव अगदी छान येते. आता यामध्ये भिजवून घेतलेली डाळ आपण घातलेली आहे. आता डाळ शिजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून सुरुवातीला एक मिनिटभर आपण याला छान परतून घेतलेला आहे. बघू शकता याला सुद्धा छान तेल सुटल्यासारखं दिसत असेल. आता तुमच्याकडे जर चणा डाळ भिजवलेली नसेल, अगदी आयत्या वेळेस तुम्हाला ही भाजी करायची असेल तर मूग डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती यामध्ये वापरायची आहे. म्हणजे मूग डाळ शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. मिनटं डाळ चांगली फोडणीमध्ये परतून घेतले की यामध्ये केलेले दुधी भोपळ्याचे आपण फोडी घालणार आहोत. बघू शकता अगदी आयत्या वेळेस दुधी भोपळा चिरून घेतल्यामुळे खूप जास्त रंग याचा काळपट झाल्यासारखा दिसत नसेल. आता दुधी भोपळासुद्धा या फोडणीमध्ये या मसाल्यांमध्ये एक दोन मिनटं चांगला आपण परतून घेणार आहोत. असं केलं की भाजीच्या आतपर्यंत सगळे फ्लेवर्स मुरले जातात आणि भाजी खाताना पानसटसुद्धा लागत नाही. म्हणून शक्यतो मसाल्यांमध्ये भाज्या अशा चांगल्या आपल्याला परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं परतून घेतलं की अगदी अर्धा कप आपण यामध्ये साधं पाणी घातलं आहे. तर सेम भाजी तुम्हाला अगदी सुकी करायची असेल तर अगदी पाण्याचा हपकारा मारायचा आणि झाकण लावून वाफेवर तुम्हाला शिजत ठेवायची आहे. पण थोडंसं पाणी घालून असं शिजवून घेतलं की भाजी अगदी मऊसूत आणि लवकर शिजली जाते. थोडंसं पाणी घालून शिजवल्यामुळे भाजी खाताना कडकसुद्धा लागत नाही, आतून ती अगदी मऊसूत छान मेणाप्रमाणे शिजली जाते. मध्यम आचेवर झाकण लावून भाजी आपण शिजत ठेवलेली आहे. आता मध्यम आचेवर भाजी जरी तुम्ही झाकून शिजवून घेताय तरी अधूनमधून थोडंसं वरखाली करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून एकसारखी भाजी चांगली वाफेवर शिजली जाते. आता भाजी शिजून साधारणतः सहा ते सात मिनटं झालेली आहे. एकदा झाकण काढून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही भाजीचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आणि सुरुवातीला जरी तुम्हाला थोडी पातळ वाटत असेल, थोडीशी कोमट झाली की डब्यासाठी तुम्हाला सुकी भाजीसुद्धा तयार होईल. एक भाजीचा तुकडा आपण मोडून बघणार आहोत, तर अगदी मऊसूत मेणाप्रमाणे छान शिजलेला आहे. असंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. तशी ही डब्यासाठी घरामध्ये खाण्यासाठी नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीत डाळ दुधी भोपळ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. नक्की करून बघा, थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपलं कुकिंग तिकीट मराठीचे मसाले जर घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे, फक्त Hi मेसेज करायचा म्हणजे तुम्हाला मसाल्यांचे फोटो, रेट तिथे बघायला मिळतील. शिवाय आपल्या मसाल्यांसाठी वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये किंवा पिन कमेंटमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर फक्त क्लिक करायचं म्हणजे डायरेक्ट तुम्ही आपल्या Cooking ticket Marathiच्या वेबसाईटला कनेक्ट व्हाल. तिथे सुद्धा सगळे मसाल्यांचे फोटो आणि किमती तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.